श्रीक्षेत्र देहू येथे जगद्गुरु तुकोबारायांचे जगप्रसिद्ध मंदिर आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी उच्चारलेले अभंग गाथा येथे आहेत. ह्या वह्यावरील हस्ताक्षर हे संत संताजी जगनाडे महाराज यांनी 400 वर्षापूर्वीच हस्तलिखित केले आहे. श्री संत संताजी जगनाडे महाराज यांचे नावासह इतिहासात नोंद असताना श्री संताजी महाराज हस्तलिखित पुराव्यासह इतिहासात माहिती असल्यावर सुद्धा जगद्गुरु तुकाराम महाराज हस्तलिखित अभंगगाथा असे मंदिर परिसरामध्ये लिहिले आहे. तरी संस्थांच्या वतीने नजरचुकीने किंवा जाणीवपूर्वक ही झालेली चूक दुरुस्त करावी व तो फलक बदलून त्या ठिकाणी श्री संत संताजी जगनाडे महाराज हस्तलिखित वह्या अभंगगाथा असा नामफलक लावावा, अशी आग्रही मागणी शासन व जिल्हाधिकारी पुणे यांना श्री क्षेत्र देऊन संस्थान देहूगाव तेली जय संताजी फाउंडेशन शिष्टमंडळ ज्ञानेश प्रसाद, विष्णुप्रसाद काटेकर वाशिम, विक्रांत वाघचौरे शिर्डी, बद्रीनाथ लोखंडे शिर्डी, सचिन लोखंडे शिर्डी, सुनील क्षीरसागर छत्रपती संभाजीनगर, उद्धव राऊत, मुकुंद पाखरे जालना, पवन राऊत, संदीप क्षीरसागर पिंपळगाव, सुशील क्षीरसागर, गणेश शिंदे, दत्ता साखरे अकोला, ज्ञानेश रायमुल यवतमाळ, डॉक्टर विलास काळे, सुनील शार कारंजा लाड, दत्ता ठाकरे संभाजीनगर इत्यादी शिष्टमंडळांनी दिनांक 28 डिसेंबरला दिले. यावेळी श्री क्षेत्र देहू संस्थानचे मानद विश्वस्त संजय महाराज मोरे यांना निवेदन दिले. यावेळी 2000च्या वर तेली समाज बांधव उपस्थित होते. यावेळी 9 सदस्यीय शिष्टमंडळांनी संजय महाराज मोरे यांच्याशी चर्चा केली व निवेदन सुपूर्द केले. येत्या काही दिवसात या निवेदनावर निर्णय घेऊ, असे यावेळी विश्वस्त यांनी सांगितले.